माझ्यासाठी या मंचावर उभे राहणे म्हणजे फक्त भाषण बोलणे नाही, तर माझ्या आईला, माझ्या मातृभूमीला आणि माझ्या मातृभाषेला वंदन करणे आहे. आपण सारे एका साक्षीभावाने येथे जमलेलो आहोत. आपण साक्ष आहोत ते संतांच्या ओवींची, शिवबांच्या तलवारीच्या धारेची आणि संत ज्ञानेश्वरांच्या ओंजळीतून सांडलेल्या अमृताची. हीच अमृताची ओंजळ म्हणजे आपली माय मराठी. माझ्या आजच्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे अभिजात मराठी माझी जबाबदारी. मित्रांनो, मला सांगा, आईला प्रेम करण्यासाठी सरकारी दर्जा लागतो का? नाही. मग मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळणे हे शासकीय यश असेल, पण तिला जिवंत ठेवणे, तिची सेवा करणे हे प्रत्येक लेकरांचे धार्मिक कर्तव्य आहे. ही जबाबदारी कागदपत्रांवरची नाही, तर ती प्रत्येकाच्या श्वासात आणि रक्तात भिनलेली आहे. माननीय श्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आणि श्री रंगनाथ पठारे यांच्या नेतृत्वाखालील समितीने सादर केलेल्या अहवालाला 3 ऑक्टोबर 2024 रोजी मान्यता मिळाली. म्हणजे या दिवशी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मित्रांनो, मराठी भाषा ही अभिजात आहे याचा अर्थ ती काळाच्या कसोटीवर सिद्ध झाली आहे. पण प्रत्येक महान वस्तूला जतन करण्याची गरज असते. अभिजात मराठीची खरी ओळख ही शासकीय कागदीपत्रांमध्ये नाही, तर ती प्रत्येकाच्या वागण्यात आणि आपल्या मनात रुजलेली असली पाहिजे. यासाठी पहिली आणि सर्वात मोठी जबाबदारी ही आपलीच आहे, ती म्हणजे आपल्या घरात मराठीला स्थान देणे. इंग्रजी माध्यमाचे कितीही आकर्षण असले तरीही आपल्या घरात आणि कुटुंबात शुद्ध मराठी बोलण्याचा आणि ऐकण्याचा आपण आग्रह धरला पाहिजे. सर्वांपर्यंत मराठी म्हणींची आणि उखाण्यांची गोडवी पोहोचवली पाहिजे, कारण भाषा हा आईकडून मिळालेला सर्वात मोठा वारसा असते. त्याचबरोबर आपली जबाबदारी आहे की मराठी साहित्याशी जोडले जाणे. सध्याच्या इंटरनेटच्या जगात आपण आपला वेळ खूप वाया घालवत आहोत. तर मित्रांनो, तसे न करता पु. ल. देशपांडे, वि. वा. शिरवाडकर यांच्यासारख्या थोर साहित्यिकांचे ग्रंथ वाचणे, मराठीतील उत्कृष्ट मराठी नाटके पाहणे गरजेचे आहे, कारण यामुळेच तर आपल्याला आपल्या भाषेतील खोली आणि आपले शब्द सामर्थ्य कळेल. आपणच आपल्या मराठी भाषेचा अभिमान बाळगला पाहिजे आणि शक्य असेल तेथे, मग ते शासकीय कार्यालय असो, बँक असो की आपले दुकान. दैनंदिन जीवनात तिचा वापर केला पाहिजे. बोलताना अनावश्यक असलेल्या इंग्रजी शब्दांचे मिश्रण टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. उदाहरणार्थ, मी कॉल करून अपॉइंटमेंट कॅन्सल केली, याऐवजी आपण मी फोन करून भेट रद्द केली असेही म्हणू शकतो. जेव्हा आपणच आपल्या भाषेचा आदर करतो, तेव्हा जगही तिचा आदर करते. जगात जेव्हा आपल्याला आपली ओळख विचारली जाते, तेव्हा आपण मी मराठी आहे असे छाती ठोकून सांगतो. पण ती ओळख टिकवण्यासाठी आपल्याला आत्ताच कृती करावी लागेल. कल्पना करा, जर उद्या संत तुकोबा, संत ज्ञानेश्वर आपल्या दारात आले आणि त्यांनी विचारले, "बाळा, मी दिलेला भाषेचा ठेवा तू जपलास का?" तर त्यांना अभिमानाने उत्तर देण्यासाठी आजपासूनच मराठीचा वापर सुरू करा. शेवटी माझी आपल्याला एक विनंती आहे. मराठीला जपा. मराठीला केवळ मायबोली म्हणून न पाहता मायभूमी म्हणून पहा. आपल्या मनाचे, घराचे आणि महाराष्ट्राचे हृदय मराठीच राहू द्या. मराठीतच बोला, मराठीचे वाचन करा आणि मराठीचे लेखन करा. बोले तैसा चाले, त्यांची वंदावी पाऊले, ही संतवाणी सांगते की कृती महत्वाची, पण आज कृतीसोबतच वाणी जपण्याची वेळ आली आहे. मराठीचा हा अनमोल ठेवा आणि अभिजात वारसा याची जबाबदारी कोणाची? तर मित्रांनो, मला सांगा बरं, आपणच मराठी नाही जपणार तर मग कोण जपणार? जय मराठी, जय महाराष्ट्र. धन्यवाद.